Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
माझं नाव राकेश म गायकवाड. मी बहुजन लोकनेता सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष असून आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आज माता रमाईंची जयंती आहे. त्या जयंतीच्या मोक्यावरती आपण या ठिकाणी उपस्थित असून आज या ठिकाणी सूरज चव्हाण जे बौद्धचारी आहेत त्यांनी बुद्धवंदना घेतली आणि त्यानंतर आपण पुष्पहार हार अर्पण करून माता रमाईंबद्दल दोन शब्द मांडले आणि आता फळ वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी विवेक काकडे यांच्या हस्ते होणार आहे. दुसरी बाब अशी की मी ह्या ठिकाणी उपोषण 3/2/2026 रोजी उपोषण केलं होतं. त्या उपोषणाच्या माझ्या दोन मागण्या होत्या. Chembur नाका बस थांब्याला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतिगृह हे नाव देण्यात यावं. दुसरं मागणं असं होतं की जे आपण ज्या हॉस्पिटलमध्ये उभे आहोत, आज माता रमाईची जयंती साजरी करत आहोत, त्या हॉस्पिटलच्या आवारामध्ये माता रमाईंचा पुतळा उभारण्यात यावा. अशा दोन मागण्या घेऊन मी लगातार 3 दिवस उपोषण केलं होतं. आता पुतळ्याचा प्रोसिजर असल्यामुळे पुतळा आज ना उद्या या हॉस्पिटलमध्ये उभारणारच आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. दुसरी बाब म्हणजे Chembur नाका बस स्टॉपला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतिगृह हे नाव देण्यात 2 महिन्या टायमिंग मी त्यांना दिलेलं आहे. जर 2 महिन्याच्या टायमिंगमध्ये जर त्यांनी ते नाव नाही दिलं तर मी स्वतः आत्मदहन करणार आहे. मी अनशन सोडताना, उपोषण सोडताना सांगितलेलं आहे. 13 एप्रिलची मी डेडलाईन दिलेली आहे. जर त्यांनी 2 महिन्याच्या आत जर याचा निकाल नाही लावला तर मला नाही जास्त इलाज असतो बेस्ट प्रशासनाच्या विरोधामध्ये आत्मदहन करावे लागेल. वेळ पडली तर मला अजून काय काय करता येईल संविधानाच्या चौकटीत राहून ते मी सर्व करायला तयार आहे. कारण ज्या मायेमुळं आज आम्ही मोकळा श्वास घेतो, जीवन जगतो, त्या मायेने जर हट्ट केला असता बाबासाहेबांकडे तर बाबासाहेब संविधान लिहू शकले नसते, उच्च विभाजू झाले नसते. त्यामुळे हे देशाचं संविधान ह्या बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे माता रमाईच्या कृपेमुळं. आणि हे सगळं त्याग बलिदान आम्ही लक्षात ठेवून आम्ही रमाईचा त्याग बलिदान वाया जाऊन देणार नाही. तिचे हे लेकरं आहेत, आज सुटाबुटामध्ये कोर्टामध्ये फिरतात. त्या मायेसाठी आम्ही जे काय करता येईल कायद्याच्या चौकटीत राहून, संविधानाच्या चौकटीत राहून ते आम्ही सर्व करायला तयार आहोत. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम, जय शिवराय. तेलचित्राबद्दल.
हां, हे पाठीमागे तेलचित्र लागले, त्याबाबत तुम्ही जो संघर्ष केला त्याबाबतची माहिती सांगा इथे थोडक्यात.
आज तेलचित्र जे बघतात आपण, हे जे तेलचित्र आहे या रुग्णालयाला, या प्रसूतीगृहाला मी स्वतः भेट दिलेला आहे आणि तेलचित्र पाहून अनेक जण त्याची प्रशंसा करत आहे, परंतु त्यांना माहिती नव्हतं की हे तेलचित्र कुणी दिलेलं आहे. आज त्यांना माहिती पडलं की हे रुग्णालयाला जे तेलचित्र दिलेलं आहे ते राकेश गायकवाड यांनी दिलेलं आहे. आणि त्या तेलचित्रासाठी मी तेलचित्रावर माझं नाव देऊ नका, काय देऊ नका, त्यामुळे भरपूर लोकांना माहिती नाही पडत की हे तेलचित्र नक्की दिलेलं कोणी आहे. तर हे आपण बघू शकता, हे तेलचित्र आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय रमाई.
घ्या घ्या, पास करा सर्वांनी. राकेश कुठे आहे? ठीक आहे, ठीक. इकडे बघा जरा. ठीक आहे, चालेल.
मी विवेक विलास काकडे, Chembur सिद्धार्थ कॉलनीतला समाजसेवक आहे आणि आज 7/2/2026 आज माता रमाई यांची जयंती असल्यामुळे आज आम्ही इथं फळवाटाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असेच कार्यक्रम येत राहतील. असेच आम्ही माझे सहकारी जे आहेत आम्हाला राकेश गायकवाड यांच्या याच्यातून आम्ही या कार्यक्रमाचा पूर्ण पार पाडलेला आहे. तर सर्वांना मातोश्री रमाबाई प्रसूतिगृह यांचा कार्यक्रम जयंतीनिमित्त पार पाडण्यात आलेला आहे. तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.